नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय उपवासाचा अतिशय खुसखुशीत असा आलू पराठ्याची रेसिपी. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपला जो आलू पराठा आहे ना अगदी खुसखुशीत झालेला आहे आणि अजिबात जास्त काही साहित्यसुद्धा आपण यामध्ये वापरलेलं नाही. अगदी झटकीपट तयार होणारा हा पोटभरीचा दमदमीत मस्त असा खरपूस आलू पराठा आणि त्यासोबत मस्त अशी काकडीची चुरचुरीत कोशिंबिरीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. एकदा की नवरात्री सुरू झाली की उपवासाला दररोज दररोज काय खायचं ना त्याचा एक प्रश्नच पडतो. तर त्यासाठी ना उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. सोप्या सोप्या आहे, अगदी तुम्ही आयत्या वेळेलासुद्धा हे पदार्थ बनवू शकता, इतक्या सोप्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. तीन उकडलेले बटाटे घेतले, त्याचे सालं काढून घेतले. आता हे बटाटे आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहे. सुरुवातीला ना इथे मी दोनच उकडलेले बटाटे आता किसून घेणार आहे, कारण आपले जे आलू पराठे आहे ना यामध्ये आपल्याला अजून पीठसुद्धा मिक्स करायचं आहे, त्यामुळे जास्त होणार आहे. जर आवश्यकता लागली तर एक बटाटा मी अजून किसून घेणार आहे. सुरुवातीला मी दोनच बटाटे किसून घेतले. त्यामध्ये दोन चमचेभर हिरवी मिरची मी जाडसर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, ती टाकली. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना यामध्ये तुम्ही कुठलंही उपवासाचं पीठ घालू शकता. तर इथे मी उपवासाची जी भाजणी तयार करून ठेवलेली होती ना तेच पीठ वापरून, त्याच भाजणीचं पीठ वापरून आज आपण मस्त असा आलू पराठा तयार करत आहोत. तर ह्या उपवासाच्या भाजणीच्या पिठाची सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे, बघितली नसेल ना तर जरूर बघा, लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. सुरुवातीला एक वाटीभर पीठ यामध्ये मी ह्या बटाट्यांमध्ये मिसळलेलं आहे. आता हे आपण सुरुवातीला पाणी न टाकताच एकजीव करून घ्यायचं आहे. अतिशय साध्या सिंपल सोप्या पद्धतीने हा आलू पराठा मी तयार करणार आहे. जर तुम्हाला यात शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल तर तो घालू शकता, लिंबू रस तुम्ही यामध्ये घालू शकता, दहीसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा आपले जे पराठे आहे ना मस्त असे तयार होतात. सुरुवातीला दोन बटाट्यांमध्ये एक वाटीभर मी जे प्रीमिक्स होतं उपवासाचं म्हणजे भाजणीचं पीठ वापरलेलं होतं, त्यानंतर पुन्हा एकदा दोन चमचेभर मी पीठ अजून यामध्ये मिक्स केलेलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये टाकायची राहिलेली होती, तीसुद्धा आता टाकून घेतलेली आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल, ती इथे तुम्ही नाही टाकली ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. बटाट्याच्या ओलाव्यामध्येच जेवढं आपल्याला पीठ मळता येईल ना तेवढं मळून घ्यायचं आहे आणि नंतर अगदीच आवश्यकता लागली ना एक दोन ते तीनच चमचे पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळायचं आहे, कारण जसं जसं हे पीठ भिजणार ना तसं तसं हे जास्त सैल होत जाणार, त्यामुळे पाण्याचा वापर आपल्याला अगदी कमीत कमी करायचा आहे. हे पीठ माझं भिजवून झालेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटं ना याला आपण छान असं झाकून ठेवूया मुरण्यासाठी. तर पीठ भिजत आहे ना तोपर्यंत आपण मस्त अशी चुरचुरीत काकडीची कोशिंबीर तयार करून घेऊया. तर आता इथे काकडी घेतलेली आहे, तिचे सालं काढून घेऊया आणि छान अशी आपल्याला किसणीने किसून घ्यायची आहे, किंवा तुम्ही अगदीच बारीक कट केली ना तरीही चालेल.
किंवा अशा पद्धतीने किसून जरी घेतली ना तरी अगदी झटकीपट तयार होते. तर संपूर्ण काकडी आपल्याला छान किसून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मस्त असे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालावा लागणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि दोन चमचेभर आपल्याला दही घालायचं आहे. दही मस्त असं आंबट घालायचं, त्यामुळे ही जी कोशिंबीर आहे ना चवीला अप्रतिम लागते. किंवा तुम्हाला इथे दही जर आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी तुम्ही उपवासाला लिंबू जर खात असेल ना तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस जरी वापरला ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर इथे मी मस्त असं दही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावरतून फोडणी घालायची आहे. चवीपुरतं मीठही घालायचं आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये गूळ किंवा साखरसुद्धा वापरू शकता, त्यामुळे अजूनच छान टेस्ट आपल्या कोशिंबीरीला येणार आहे. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये एक चमचाभर जिरं आणि हिरवी मिरच्याचे काही काप घातलेले आहे. आता ही फोडणी आपल्याला या काकडीच्या वरतून घालायची आहे, म्हणजे आपली मस्त अशी झट कोशिंबीर या ठिकाणी तयार झालेली आहे. ही तुम्ही उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत, खिचडीसोबत किंवा तुम्ही हे thalipith बनवणार असाल उपवासाचे तर त्यासोबत खाऊ शकता किंवा हे जे आलू पराठे आहे ना ह्यासोबतही अप्रतिम लागते. तर कोशिंबीर आपली तयार झालेली आहे. तर आता ही कोशिंबीर आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि आपलं जे पीठ आहे ना ते सुद्धा आता छान असं व्यवस्थित भिजलं गेलं असेल. लगेचच आता पराठे बनवायला घेऊया. तर आता पराठे बनवण्यासाठी ना आता हे पीठ छान जसं जसं भिजत जाणार ना तसं तसं सैल होत जाणार, त्यामुळे आपल्याला लाटण्यासाठी ना खाली इथे पिठाची आवश्यकता लागणार आहे. तर इथे मी भाजणीचंच पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला हातानेच थोडासा हा जो पराठा आहे ना पसरवून घ्यायचा आहे, कारण लाटण्याला चिकटण्याची शक्यता असते. थोडासा हाताने पसरवून घेतला की लाटायला सुद्धा अगदी सोपा जातो. तर हे पहा मस्त असा मी पसरवून घेतला. आता हलक्या हाताने आपल्याला जमेल तितका पातळ हा पराठा लाटून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाडही ठेवला ना तरीही चालेल. तर हे पहा तुम्हाला दाखवते, मस्त असा हा मी पातळ पराठा लाटून घेतलेला आहे. जास्तही पातळ करू नका जेणेकरून तो पोळपाटाला चिकटेल. तर एवढ्या प्रमाणामध्ये हा जाड ठेवलेला आहे. आता याला साईडच्या ज्या कडा आहे ना थोड्याशा ओबडधोबड असल्यामुळे आपण थोडासा गोलाकार आकार ह्या पराठ्याला देणार आहोत. तर या प्लेटच्या मदतीने आपण छान असा गोल पराठा तयार करून घेणार आहोत आणि जी साईडची जी एक्स्ट्राची ओबडधोबड बाजू आहे ना ती आपण सुरीने कट करून घेऊया, म्हणजे आपला छान असा पराठा इथे तयार होणार आहे. ह्या पिठापासून ना जर तुम्हाला मस्त अशा पुऱ्या बनवायच्या असेल ना तर पुऱ्यासुद्धा बनवू शकता. याच्या पुऱ्यासुद्धा खूप छान लागतात. मस्त अशा छोट्या छोट्या कट करायच्या आणि तेलामध्ये तळून घ्यायच्या. याच्या पुऱ्या देखील खूप छान लागतात. मस्त अशी बटाटा आणि जी उपवासाची भाजणीचं पीठ आहे ना त्याच्या पुऱ्या आपल्या इथे तयार होणार आहे. तर हा पराठा पहा मस्त असा तयार झालेला आहे. लगेचच भाजून घेऊया. तर आता भाजण्यासाठी ना इथे तव्यावरती मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे. तुम्ही इथे साजूक तूप जरी वापरलं ना तरीही चालेल. त्यावरती हा पराठा मस्त असा खमंग दोन्हीही बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त असा पराठा आता आपण भाजून घेऊया दोन्हीही बाजूंनी. थोडंसं पराठ्याला तूप किंवा तेल जर जास्त असेल ना त्या पराठ्याची चव अजूनच वाढते. त्यामुळे इथे तेल थोडंसं आपण टाकून घेऊया किंवा तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. मस्त असा मध्यम गॅसवरती दोन्हीही बाजूंनी खरपूस हा पराठा आता मी भाजून घेते. पलटवल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसतच असेल मस्त असा हा खालच्या बाजूने अगदी खरपूस रंगावरती भाजला गेलेला आहे. तर हा पराठा जो आहे ना खायला इतका भारी लागतो ना, तुम्ही उपवासालाच नाही तर एरवीसुद्धा तुम्ही बनवून खाल्ला ना तर अप्रतिम लागतो. मस्त असं मी तेल लावून हा जो पराठा आहे ना खमंग असा भाजून घेतलेला आहे. आता काढून घेऊया आणि बाकीचे जे राहिलेले पराठे आहे ना ते सुद्धा आता सेम पद्धतीने आपण तयार करून घेऊया. रंग पहा काय सुरेख आलेला आहे. सगळे पराठे आता माझे या ठिकाणी तयार करून झालेले आहे. अजिबात कुठेही जास्त तेलकट नाही आणि अगदी पोटभरीचा आहे. नवरात्रामध्ये ना सारखे सारखे तळलेले किंवा साबुदाणा भगर खायचा सुद्धा कंटाळा येतो. त्यासाठी ना हा जो पराठा आहे ना अतिशय उत्तम आहे आणि थोडासा वेगळा आहे, चेंज आहे आणि कुठलीही पूर्वतयारी आपल्याला हा पराठा बनवण्यासाठी करावी लागणार नाही. तर हा पराठा पहा किती खुसखुशीत झालेला आहे. जसा आपला लच्छा पराठा असतो ना अगदी तसाच मस्त हा खुसखुशीत पराठा या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते, अगदी हा मौसूद हा आणि लुसलुशीत हा पराठा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मस्त अशी ही कोशिंबीर आणि हा पराठा या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ना अप्रतिम आहे, भन्नाट लागतो. नक्की तुम्ही ह्या नवरात्रामध्ये हा पराठा जरूर ट्राय करून पहा आणि कसा झाला ना ते कळवायला मला अजिबात कुठेही विसरू नका. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा टाका, म्हणजे मला अजूनच नवनवीन रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळेल. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे जेव्हाही नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.